मुंबई या ठिकाणी
आवाज येतोय माझा आवाज?
मंत्रालय येथे
पावसामुळे विचारतोय, आवाज येतोय का माझा?
गृह विभागाच्या माध्यमातून
आवाज येतोय? आवाज येतोय का आवाज?
बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील लाखो ठेवीदारांच्या ज्या ठेवी गेल्या दोन वर्षापासून ज्ञानराधा मल्टीस्टेट असेल, साईराम मल्टीस्टेट असेल, मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेट असेल, राजस्थानी मल्टीस्टेट असेल, मराठवाडा अर्बन माजलगाव मल्टीस्टेट असेल, यासह इतर मल्टीस्टेटमध्ये ज्या लाखो करोडो रुपयांच्या गोरगरीब कष्टकरी शेतकरी, शेतमजूर, छोटे व्यापारी, सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या ज्या ठेवी अडकलेल्या आहेत, या ठेवी तात्काळ कशा मिळतील यासाठी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली चौदा जुलैला विधान भवन येथे बैठक संपन्न झाली. त्यानंतर आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये बीड जिल्हाधिकारी कार्यालय येथे बैठक संपन्न झाली. आणि आज मुंबई येथे गृह विभागाचे अप्पर सचिव श्रीमान इक्बाल सिंह चहल साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आज जी बैठक संपन्न झाली बांधवांनो, या बैठकीला उपस्थित राहत असताना एक तुमचा भाऊ म्हणून आज मुंबईसारख्या ठिकाणी आपण पाहतात, सकाळपासून टीव्ही जर पाहिली असेल तर मुंबईचं जनजीवन हे सर्व सर्व विस्कळीत झालेलं आहे. आणि या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी मी आणि माझ्या समवेत ॲडव्होकेट मुकुल लोणकर हे माझ्या समवेत या बैठकीला येत असताना आम्ही कसे या बैठकीला आलो ते एक मिनिटामध्ये सांगणार आहे. आमचे काय हाल झाले, आम्ही पुण्यावरनं मुंबईला गाडीनं आलो आणि मुंबईमधून लोकल ट्रेननं प्रवास करत असताना मुंबईमध्ये पडत असलेला मुसळधार पाऊस, या पावसामुळं लोकल सेवा पूर्णपणे ठप्प झाली आणि आम्हाला एक ते दीड किलोमीटर रेल्वे ट्रॅकवरनं चलत येऊन परत एक टॅक्सी करून आम्हाला मंत्रालय गाठावं लागलं. आणि तुमच्या आशीर्वादामुळं मंत्रालय या ठिकाणी एकला दहा मिनिटं कमी असताना या ठिकाणी आम्ही पोहोचलोत. आणि या बैठकीसाठी तुमचा आवाज म्हणून या बैठकीला उपस्थित राहत असताना आपल्या ठेवीदाराच्या प्रश्नावरती वारंवार विधानसभेमध्ये आवाज उठवणारे आपल्या बीड जिल्ह्याचे लाडके नेते आदरणीय सुरेश अण्णा धस साहेब आपले लोकनेते आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब हे देखील या बैठकीला आवर्जून उपस्थित होते आणि त्यांनी देखील मला फोनवरून तू आलास का हे काळजीपूर्वक विचारलं, तू कसा आलास हे काळजीपूर्वक विचारलं आणि बांधवांनो, तुमच्या आशीर्वादानं एकंदरीत आम्ही या बैठकीला उपस्थित राहिलो. या बैठकीमध्ये आज काय घडलं, या बैठकीमध्ये आज काय घडलं याचा सविस्तर वृत्तांत देण्यासाठी आपल्या समोर मी आता उभा आहे. पाऊस आजही चालू आहे, पाऊस आता देखील सुरू आहे. आजची जी बैठक झाली अतिशय ठेवीदाराच्या हिताच्या निर्णय घेणारी आजची बैठक झालेली आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवातीला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की बांधवांनो, आपला न्यायालयीन लढा सुरू आहे, आपला रस्त्यावरचा संघर्ष सुरू आहे, परंतु जे प्रशासन आणि शासनाची जी मदत आपल्याला लागणार आहे त्याचा जो पाठपुरावा आपण जे करतोय, मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये मी काम करतो असे माझे नेते आदरणीय या महाराष्ट्राचे कॅबिनेट मिनिस्टर नितेशजी राणे साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे आज कुठेतरी प्रशासनाच्या माध्यमातून काहीतरी हालचालीला वेग आलेला आहे. आज चहल साहेबांनी बैठक घेतली. या बैठकीला बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय नवनीत कावत साहेब उपस्थित होते, जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन साहेब हे व्हीसीद्वारे उपस्थित होते. या बैठकीला ईडीचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते, या बैठकीला सीआयडीचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते आणि या बैठकीला गृह विभाग महाराष्ट्र राज्याचे संपूर्ण वरिष्ठ अधिकाऱ्याची टीम या बैठकीला उपस्थित होती. चहल साहेबांनी अतिशय मुद्देसूदपणे सर्व मुद्द्यांवरती सर्व अधिकाऱ्यांकडून विचारपूस केली आणि त्याच्यावर कशा रीतीनं काम करायचं याच्या सूचना दिलेल्या आहेत. याच्यामध्ये प्रामुख्यानं अर्चना कुटेला तात्काळ अटक या चार आठ दिवसामध्ये होणार आहे असं त्यांच्या मार्फत परत एकदा सांगण्यात आलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, उपजिल्हाधिकारी लेवल चे अधिकारी यांची निवड फक्त मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये काम करण्यासाठी अधिकारी आपल्याला मिळणार आहे आणि अशी माहिती आणि असा प्रस्ताव आज दस्तूर खुद्द चहल साहेबांनी तातडीनं मुख्यमंत्री साहेबांच्या परवानगीला पाठवलेला आहे.
लेवल.
म्हणजे आपल्याला ज्या काही कविता जाधव मॅडम मिळाल्या होत्या त्यांना इतरत्र कामं भरपूर असल्यामुळे या कामाकडे त्यांना जास्त वेळ देता येत नव्हता, म्हणून ही मागणी आपण त्यांच्याकडे केली की आम्हाला एक जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी लेवलचा अधिकारी फक्त त्यांनी मल्टीस्टेटवरतीच मल्टीस्टेटवरती ज्या कारवाई झालेल्या आहेत त्या कारवाईवरती त्यांनी काम करावं, ही मागणी तात्काळ त्यांनी आपली मान्य केलेली आहे. दुसरा विषय ठेवीदार बांधवांनो, दुसरा विषय असा आहे की ज्या प्रॉपर्ट्या ज्ञानराधाच्या माध्यमातून सुरेश कुटेनं ज्या प्रॉपर्ट्या विकलेल्या आहेत, सायरामच्या प्रॉपर्ट्या ज्या विकलेल्या आहेत, राजस्थानीच्या ज्या प्रॉपर्ट्या विकलेल्या आहेत, आता यांना असं वाटतंय की वर्ष दीड वर्ष दोन वर्षापूर्वी ह्या प्रॉपर्ट्या विकल्या म्हणजे आता आपलं काही होणार नाही, आणि घेणार घेणाऱ्यांनाही असं वाटतंय की आता आपण प्रॉपर्ट्या घेतल्या तर आता काही होणार नाही. परंतु हा प्रामुख्यानं आज इथं विषय मांडण्यात आला की ज्या लोकांनी प्रॉपर्ट्या खरेदी केलेल्या आहेत अशा सर्व प्रॉपर्ट्यांचे आर्थिक व्यवहार हे रद्द होणार आहेत, तशी एम पी I D कायद्यामध्ये तरतूद देखील आहे. याच्यावरती सखोल चौकशी झालेली आहे. म्हणजे हा ठेवीदाराच्या वतीनं आपल्याला चांगला निर्णय मानता येईल. त्याच्यानंतर जे काही केंद्रीय निबंधक जे आपले आहेत, तर केंद्रीय निबंधक दिल्लीचे रजिस्ट्रार यांना देखील या कायद्यामध्ये बदल करण्याच्या सूचना देखील महाराष्ट्र गृह विभागाच्या माध्यमातून त्यांना देखील तातडीनं पाठवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ठेवीदार ठेवीदार बांधवांनो, आपली आजची जी काही बैठक झालेली आहे ती ठेवीदाराच्या हिताची बैठक झालेली आहे.
टक्केवारी.
त्यानंतर जे लोक आपल्यासारखे गोरगरीब लोक ठेवीच्या व्याजापोटी जे आमिषाला बळी पडतात तर याच्या याच्यावरती कुठेतरी अंकुश आला पाहिजे म्हणून याच्यावरती देखील प्रशासन आता काम करणार आहे. तशी मागणी सुद्धा केंद्रीय रजिस्ट्रारकडे गृह विभागामार्फत आणि आपल्या ठेवीदार कृती समितीच्या माध्यमातून निवेदनाद्वारे आज त्यांच्याकडे गेलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे पोलीस अधिकारी आहेत, जे पोलीस अधिकारी आपल्याला या मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये जे मनुष्यबळ कमी पडलं म्हणून जातं, तर चहल साहेबांनी तातडीनं डीवायएसपी रँकचे अधिकारी आपल्याला तातडीने नियुक्त करण्याचे आदेश देखील आजच्या बैठकीमध्ये दिलेले आहेत.
कलेक्टर आणि एस पी मीटिंग,
आणि सर्वात महत्वाची ठेवीदार बांधवांनो, सर्वात महत्वाचा जो विषय आहे, ईडीनं जी प्रॉपर्टी जप्त केलेली आहे, ईडीनं जे सांगितलेलं आहे की बाराशे ते तेराशे कोटी रुपयांची प्रॉपर्टी आम्ही जप्त केलेली आहे आणि एमपीआयडीच्या प्रस्तावामध्ये ज्या ऐंशी प्रॉपर्ट्या जप्त केलेल्या आहेत आणि एकशे अठ्ठावीस ते एकशे अठ्ठावन्न प्रॉपर्ट्या ज्या पुरवणीमध्ये त्या मंजूर होत आहेत. आज या बैठकीमध्ये ईडीनं जी जप्त केलेली प्रॉपर्टी आहे ती तातडीनं एमपीआयडी मध्ये वर्ग करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे एकंदरीत आता आपली जुळवाजुळव जर बघितलं तर एक हजार ते पंधराशे कोटी रुपयांच्या घरामध्ये
एस पी आणि कलेक्टरची मीटिंग.
हजार ते पंधराशे कोटी रुपयांची जी काही तरतूद आतापर्यंतच्या बैठकीमधून झालेली आहे ती आज आपल्या समोर मांडण्यात आलेली आहे. त्यानंतर आपल्या सर्व ठेवीदार बांधवांना, आपल्या बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातल्या ठेवीदार बांधवांना पोलीस प्रशासन काय काम करते, जिल्हाधिकारी काय काम करतात याच्यासाठी चहल साहेबांनी बीडचे जिल्हाधिकारी यांना स्ट्रिक्ट सूचना दिलेली आहे, पोलीस अधीक्षकांना सूचना दिलेली आहे की महिन्याला तुम्ही बैठक घ्या आणि त्या बैठकीमध्ये महिन्याचा अहवाल तुम्ही काय कारवाई केली हे ठेवीदाराला सांगा. अशा प्रकारची आजची ही जी काय बैठक आहे बांधवांनो, ही बैठक आज इथं पार पडलेली आहे. परंतु तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की आपला लढा हा तीव्रतेने चालू आहे. आपला लढा हा न्यायालयीन चालू आहे, आपला लढा हा रस्त्यावरचा चालू आहे, आपला लढा हा आता पाठपुराव्याच्या दिशेनं सुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये चालू आहे. आता काही लोकांच्या मनामध्ये, काही लोक विध्वंसक लोक, मी अशा प्रवृत्तीला विध्वंसक म्हणेल की जे करतंय त्याला आडकाठी करण्याचं काम करू नका, कारण हे काम माझं एकट्याचं नाही, हे आपल्या सगळ्यांना घेऊन चालायचं काम आहे. कारण हे काम माझं एकट्याचं नाहीये, कारण जी परिस्थिती बीड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये झालेली आहे, अनेकांना आजार झालेले आहेत, अनेक माझ्या माता माऊल्यांचे, माझ्या बहिणींचे लग्न मोडलेले आहेत, माझे छोटे भाऊ शिक्षणाअभावी शिक्षण सोडून आलेले आहेत आणि माझ्या काही ठेवीदार बांधव बांधवांनी आपलं जीवन संपवलेलं आहे. बांधवांनो, ही लढाई हेवे देवेची नाहीये, ही लढाई आपले पैसे मिळवण्याची आहे. आणि आपल्या या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री चहल साहेब आणि माझे नेते राणे साहेब यांच्या माध्यमातून मी शंभर टक्के आपल्या लढ्याला पुढे घेऊन जाण्याचं काम आपल्या आशीर्वादावरती करणार आहे. आणि आता आजची बैठक संपलेली आहे आणि ही बैठक संपल्यानंतर आता आपण पाहणार आहोत की कारवाई किती दिवसामध्ये कशा रीतीनं होतीये. त्याच्यानंतर महत्वाचा एक विषय तुम्हाला सांगायचा या गडबडीमध्ये राहून जातोय की सुरेश कुटेंना ज्या नॅशनल बँकेने जे लोन दिलेलं आहे ते लोन दहा कोटी रुपयाची प्रॉपर्टी असताना सुरेश कुटेला शंभर कोटीचं लोन नॅशनल बँका देतात कशा, याची चौकशी करण्याची मागणी आज तुमच्या वतीनं मी तिथे केलेली आहे आणि याच्यासाठी सुद्धा त्यांनी पथक नेमण्याचे आदेश दिलेले आहेत. बांधवांनो, हा लढा इथं थांबणार नाहीये. तुमची साथ मला शंभर टक्के लागणार आहे, कारण तुमच्या साथीमुळेच हा लढा इथपर्यंत आलेला आहे आणि हा लढा आपल्याला जिंकायचा आहे. त्याच्यामुळे अधिकचा वेळ आपला घेणार नाही, कारण पाऊस लागले, पाऊस भरपूर येतोय, आता ट्रेन बंद येता, आता गाडीनं कसं तरी आपल्याला बीडकडे यायचंय, त्याच्यामुळे अधिकचा वेळ घेत नाही, इथंच थांबतो. आपली साथ, आपलं सहकार्य असंच लाभू द्या. आपला लढा हा शेवटपर्यंत, शेवटचे पैसे मिळेपर्यंत हा लढा असाच सुरू राहणार आहे. आणि नतद्रष्ट अवलादींना सांगतो, कुणीही याच्यामध्ये खोडा घालण्याचं काम करू नका, कारण हे माझं एकट्याचं काम नाहीये. एवढंच सांगतो आणि थांबतो.